Hello, hi, good morning. आपण आज माझ्या तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत छोले मसाला, झणझणीत असा छोले मसाला. त्यासाठी घेतलेला आहे एक कप, एक वाटी चणे आणि त्यात तमालपत्र टाकून आपण ते आधी बॉईल करून घेऊयात. पाणी इतकं टाकायचं की जेणेकरून ते, हे बघा बॉईल झालेले आहेत, ते छान असे एकदम बॉईल झालेले आहे चणे. आणि आपण चण्याचं पाणीही ठेवूया. आता बघा, आता आपण त्याला आता ग्रेव्ही बनवायला घेऊ. त्यासाठी घेतले आहे तीन कांदे, छोटे छोटे तीन कांदे आणि टमाटो. आता आपण आणि हे लसूण अद्रकची, आता हे लसूण अद्रक आणि थोडेसे चणे बारीक करून घेतले याची पेस्ट आहे. आणि हे म्हणजे ग्रेव्हीमध्ये घातल्याने ग्रेव्ही छान अशी थिक होते आणि टेस्टीही लागते, चवीलाही छान लागते. आणि त्याचं थोडं पाणी आपल्याला ग्रेव्हीला कामात येईल म्हणून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, बॉईल झालेल्याचं पाणी. तर हे आपल्याला ग्रेव्हीला कामात येईल, जेणेकरून आपली ग्रेव्ही छान टेस्टी होणार. आता आपण तयार करायला सुरुवात करूया. एक कढाई घेतली, त्यात तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर यात आपण थोडे दोन तीन कढीपत्ता आणि कांदा घातलेला आहे. आता याला चांगले परतवून घेऊया. छान असे लाल लाल परतवून घ्यायचे. लवकर परतवायचं असेल तर त्यात थोडं मीठ घातलं तरी चालेल. छान असं जोपर्यंत तो ब्राउनिश होत नाही तोपर्यंत त्याला असं परतवत राहायचं. आणि हे बघा छान असं आता हे बघायला सुरुवात झालेली आहे. त्यात थोडे मीठ घातले घातले मी, कारण जेणेकरून ते लवकर कांदा लाल होणार. हे बघा छान चणे हे खायलाही पौष्टिक असतात आणि मुलांनाही छा फार आवडतात. त्यामुळे आपल्याला असं छान बनवलं ना की आपल्याला बाहेर खायचीही गरज पडत नाही. हे बघा छान असे ते ब्राऊन झाले होणार, आता होणारच ते ब्राऊन, छान असे ब्राऊन झालेले आहे. त्याला असं ने हलवत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही, चिटकणार नाही. हे बघा छान असे झालेले आहे. आता आपण यात घालणार आहोत टमॅटो आणि टमॅटोही चांगला एकजीव करून घ्यायचा, चांगला तेल सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं. हे बघा छान कांदा, टमॅटो, कढीपत्ता वगैरे छान असा एकदम झालेला आहे. आता यात घेतला आहे आपण अर्धा चम्मच हळद, धनिया पावडर, एक चम्मच घ्यायची आपण धनिया पावडर, एक चम्मच धनिया पावडर आणि खडा कुठलाही मसाला घ्या तुम्ही, गरम मसाला घ्यायचा आहे, तोही चांगला घ्यायचा, म्हणजे भाजी अशी चांगली चमचमीत व्हायला हवी. आणि लाल तिखट, लाल तिखट आपल्या चवीनुसार जरा जसं चाल लागेल तसं आपण लाल तिखट घ्यायचं. आणि थोडं शहा थोडं जिरं पावडर. आता हे चांगलं परतवून घ्यायचं. हे बघा छान असं परतवून घ्यायचं तेलामध्ये दोन मिनटं, जास्त नाही, दोन मिनटं त्याला असं एकजीव करायचं. कमी गॅस गॅस कमी करायचा, नाही तर ते जळून जाणार. छान असं हे बघा छान असं झालेलं आहे ते. आता आपण यात टाकले छोले. हे बघा छान किती छान दिसत आहे छोले. आणि आता यात आपण ते जी पेस्ट केली होती ना तीही ॲड करणार. थोडंसं असं झाल्यानंतर हे बघा ही पेस्ट थोडे चणे आपण बारीक करून घेतलेले आहे ती ते आणि त्यात अद्रक लसूण घातलेलं आहे. परत परत करण्यापेक्षा मी त्यातच अद्रक लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हे चांगलं असं परतवून घ्यायचं. आणि आता हे बघा छान असं झालेली आहे भाजी. आता यात आपण ते जे पाणी काढलं होतं आपण ते पाणीही घातलेलं आहे हिच्यात, आणि त्यामुळे टेस्टी लागणार भाजी, भाजीलाही चव येणार. आणि बघा किती छान, आणि ज्याला जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण ग्रेव्ही बनवू शकतो. हे पहा, हे हे पाणीही घातलं आहे ह्याच्यामध्ये. कोणी भातासोबत खातं, कोणी चपातीसोबत खातं, कोणी पुरीसोबत खातं, त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे. आता हे भात आता मी हे का घातलेलं आहे की जेणेकरून आपल्याला भातावरही भातासोबतही ग्रेव्ही खाता यावी म्हणून. आणि हे बघा किती छान झालेलं आहे. आता हे थोडंसं कमी गॅसवर थोडं मी असं कमी गॅसवर त्याला दहा मिनटं असं मी वाफवून घेतले. बघा छान असं त्याला तेल पण आलेलं आहे. यात मी जरा मीठ घालायला विसरली होती. हे बघा मीठ आपल्या चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. हे बघा छान असं तयार झालेलं आहे. आणि आता हे आपण थोडं आपण त्याला हे बघा छान असं तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं पण झाकण ठेवूया आणि स्लिम आचेवर आपण आता त्याला आपण फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी थोडं तेल घेतलेलं आहे आणि त्यात दोन तीन हिरवी मिरची घालते मी, जेणेकरून त्यांना पण छान टेस्ट लागते. हे बघा मिरची मिरची घातलेली आहे मी. याला आप याची आपण फोडणी देऊयात. याच्याने काय होणार, तडका छान लागतो आणि भाजीही छान तर तरलदार होते भाजी. हे बघा किती छान ते गरम झालेलं आहे. मिरची मोठी होती म्हणून त्याला थोडं चिरून घेतली मी. हे बघा छान असं त्याला जास्त नाही, जास्त त्याला हे नाही होऊ द्यायचं, फक्त तेल गरम होईपर्यंत. आणि थोड्या मिरच्या अशा तळतळल्या की लगेच होऊन जातं ते, आणि ते आपण ते भाजीमध्ये ॲड करू. हे बघा छान असं ते झालेलं आहे गरम. आता हे भाजीमध्ये आपण ॲड करू. तडका दिलेला आहे मिरची आणि तेलाचा. हे बघा छान असं त्याला एकजीव करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. आणि हे बघा त्याला थोडं दहा मिनटं कमी आचेवर होऊ द्यायचं. हे बघा, झाला चना मसाला तयार, किती छान. आता याला बघा मी दहा मिनटं परत मी थोडा वेळ हे केलं. हे बघा, त्याला छान असं तेल आलेलं आहे, तरी आलेली आहे त्याला, खूप सुंदर अशी तरी आलेली आहे, एकदम छान. आणि ते आपण पेस्ट घातल्यामुळे ते ना एकदम ते घ एकदम त्याची ग्रेव्ही पण अशी एकदम छान झालेली आहे, मस्त आहे ना, छान झालेली आहे. हे आता आपण सर्व करूया. आणि हे कसं चपातीसोबत, पुरीसोबत किंवा राईससोबतही आपण खाऊ शकतो. धाब्यावर जाण्याची गरज नाही, बाहेर नाही, जेव्हा पटेल तेव्हा. हे बघा, आता आपण सर्व केलेले आहे, किती छान आहे. तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर मला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. बाय.